हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या 5 वस्तू आपल्याला त्या दिवशी दुसऱ्यांना द्यायच्या नाही त्याविषयी मी सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा हीच विनंती. आता चला वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूला सुरुवात होते आणि त्यामुळे सगळी सृष्टी आनंदी होते. वसंत ऋतूत आपले सगळे वैभव अगदी मुक्त हस्ताने उधळीत असतो आणि मग अशा प्रसन्न आनंददायी वातावरणामध्ये सुरुवात होत असते. तर घरासमोर गुढी उभारून आपण आपल्या घराला तोरणं लावून आपण मोठ्या उत्साहात या नवीन वर्षाचे स्वागत सुद्धा करत असतो. आता या वर्षाच्या पहिल्या सणाला गुढीपाडवा किंवा वर्ष प्रतिपदा असं सुद्धा म्हटलं जातं. या वर्षी गुढीपाडवा हा सण ९ एप्रिल 2024 रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मामध्ये नवीन वर्षाला गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाला सुरुवात होते. तर नवीन वर्षामध्ये तुम्हाला सुख समाधानामध्ये नांदता यावं, जगता यावं यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. गुढीपाडव्यापासून चालू होणाऱ्या नवीन वर्षात आपल्या घरामधील काही गोष्टी किंवा वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही. तर या वस्तूसोबत आपलं नशीब किंवा भाग्यसुद्धा जोडलं गेलेलं असतं. तर तेव्हा या गोष्टी आपण दुसऱ्यांना देऊन आपण आपलंच भाग्य त्यांना देत असतो. तर असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये अगदी ताणतणाव सुद्धा वाढत असतो आणि आपल्या घरामध्ये भांडण, तंटे, क्लेश सुद्धा निर्माण होत जातो. तर त्या कोणत्या वस्तू किंवा गोष्टी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी द्यायच्या नाही, तर ही संपूर्णपणे माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माहिती समजून घेण्याआधी जर का चॅनलवरती तुम्ही नवीन बघत असाल, असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ स्किप न करता कृपया बघा, म्हणजे माहिती तुमच्या लक्षामध्ये येईल. बघा, गुढी म्हणजे प्रभू रामाने रावणाच्या विजयावर मिळवलेला ध्वज म्हणून सुद्धा आपण लावत असतो. कारण जेव्हा प्रभू राम वनवासातून घरी परत आले होते तेव्हा सुद्धा आपल्या सर्व हिंदू लोकांनी प्रभू रामासाठी गुढ्या उभारल्या होत्या. तेव्हापासून ही गुढी उभारण्याची पद्धत सुरू झालेली आहे असं जुन्या बायका म्हणतात. तेव्हापासून ही गुढी उभारण्याची पद्धत सुरू झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून आपण आपल्या महाराष्ट्रात ही गुढी उभारत असतो किंवा सर्वजण उभारतात. आणि गुढीपाडव्याचा मुहूर्त म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक आहे, शुभ मुहूर्त आहे. आणि या दिवशी नवीन कामाची सुरुवात सुद्धा आपण अगदी बिनधास्तपणे करू शकतो, कारण गुढीपाडवा हा सण खूप शुभ मानला जातो. या दिवशी आपण एखादं नवीन घर किंवा गाडी किंवा एखाद्या व्यवसायाला सुद्धा सुरुवात करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी अगदी थोडं तरी सोनं चांदी खरेदी करावं, कारण हे खूप शुभ मानलं जातं. पण गुढीपाडव्याला काही चुका आपण करायच्या नाही. आपल्या हातून जर का ह्या चुका झाल्या तर याचे आपल्याला वर्षभर वाईट परिणाम भोगावे लागत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक समस्यांचा सामना देखील आपल्याला करावा लागतो. तर आता कोणत्या वस्तू किंवा गोष्टी आपल्याला चुकूनही गुढीपाडव्याला द्यायच्या नाही ते बघूया. पहिली गोष्ट म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गुढी उभारायची आहे सकाळी, आपला जो मुहूर्त आहे त्या मुहूर्तावरती. आणि सकाळी आपल्याला एखादी मिठाई आपल्या घरी आणायची, त्याचा देवांना प्रसाद ठेवायचा आहे. नंतर आपल्या घरातल्या सर्वांनी तो प्रसाद एकमेकांना द्यायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी राहते आणि आपल्या घरामध्ये एक प्रकारचा गोडवा कायम टिकून राहतो. आता सर्वात महत्त्वाची म्हणजे दुसरी गोष्ट, आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही, कारण काळा रंग आपण कोणत्या शुभ कार्यासाठी वापरत नसतो. तर त्या दिवशी ह्या रंगाचे कपडे घालायचे नाही. या दिवशी आपल्याला लाल रंग किंवा पिवळा रंग या रंगाचेच कपडे आपल्याला घालायचे आहे, आवर्जून घालावे, कारण हे रंग अतिशय शुभ मानले जातात. खास करून तर लाल किंवा पिवळ्या रंगालाच विशेष महत्त्व दिल्या जात असतं. लाल किंवा पिवळ्या रंगाला लाल किंवा पिवळा रंग हा माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू देवांच्या आवडीचा रंग मानला जातो. आता आपण गुढीपाडव्याची साफसफाई तर केली असणारच आहे, पण त्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात उजेड येईल याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्या दिवशी तरी निदान आपले दरवाजे, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे, कारण नवीन वर्षाची सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येण्यासाठी आपल्या पतीच्या पॉकेटमध्ये नवीन अशा करकरीत आपल्याला जेवढ्यात आपल्याला शक्य होतील तेवढ्या नोटा ठेवायच्या आहे, आपल्याला ठेवायच्या आहे. आणि आपल्या पर्समध्ये सुद्धा आपण ठेवून द्यायच्या आहेत त्या अगदी अशा कोऱ्या करकरीत नोटा. पर्स पण कधीच आपल्याला खाली ठेवायची नाही, पर्समध्ये थोडे तरी पैसे आपल्याला आवर्जून ठेवायचे आहेत. तसंच आता गुढीपाडव्यालाच नाही तर 8 एप्रिलच्या दिवशी पण आपल्याला काही गोष्टी चुकूनही द्यायच्या नाहीत. तर नेमक्या कोणत्या आहेत त्या वस्तू पाहूया. पहिली वस्तू म्हणजे मीठ. आपल्याला चुकूनही कोणाला द्यायचं नाही. मीठ हे उसणं देणं किंवा अन्न हे अगदी चुकीचं आहे, कारण मिठाला सुद्धा लक्ष्मी स्वरूप आपण मानत असतो. आता दुसरी वस्तू म्हणजे दही. तर ही वस्तू तर आपल्याला कितीही जवळची व्यक्ती असेल तर द्यायचं नाही, त्यांना राग आला तर येऊ दे, पण ह्या दिवशी दही अजिबात द्यायचं नाही, कारण आपल्या घरामध्ये असलेला सुख समृद्धी सुद्धा नष्ट होऊन जाते आपण जेव्हा दुसऱ्याला दही देतो तेव्हा. कारण दह्याला पण लक्ष्मीचं रूप मानलं जातं. कारण आपण एखादी जुन्या बायकांपासून, हे अगदी जुन्या बायकापासून ऐकत आहे की संध्याकाळी दही किंवा दूध ताक देऊ नये, कारण त्यासोबतच आपल्या घरामध्ये असलेले धने हे पण लक्ष्मी रूपात असतात. आपण जर धने दुसऱ्याला दिले तर आपल्याला आपल्या घरात जे धने असतात ते आपण दुसऱ्याला दिले तर त्या धन्यासोबत आपलं धन सुद्धा निघून जातं. त्यामुळे आपल्या घरातील धने आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी द्यायचे नाही. धने तर एरवी सुद्धा कोणाला द्यायचे नाही. चौथी वस्तू म्हणजे हळद. हळद पण आपल्याला कधीच कोणाला द्यायची नाही, कारण हळद सुद्धा माता लक्ष्मीला खेचून आणत असते आणि हळदीपासूनच आपण उपाय करतो तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून बाहेर काढत असते. आणि शेवटची वस्तू म्हणजे आपल्या घरामध्ये जे तांदूळ आहे ते गुढीपाडव्याच्या दिवशी कुणाला देऊ नका, कारण आता आपण बरेचसे उपाय तांदूळाचे पण करत असतो.
आणि आपण जर तांदूळ दुसऱ्याला दिले तर आपल्या घरातील समृद्धी निघून जाते, कारण तांदूळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय वस्तू आहे आणि प्रत्येक कार्यात किंवा पूजेमध्ये तांदूळाला आपण खूप महत्त्व देतो किंवा तांदूळाशिवाय आपली पूजा होतच नाही. अक्षत म्हणून आपण तांदूळाचा वापर करतच असतो. आपल्याला तांदूळही त्या गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही कोणाला द्यायचे नाही. आणि शेवटची गोष्ट म्हणजे आपल्याला जो 1 रुपयाचा डॉलर आहे, जो 1 रुपया आहे शिक्का, तो 1 रुपयाचा शिक्का आपल्याला कुणालाच त्या दिवशी द्यायचा नाही गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि तुम्ही ह्या नोटांचा व्यवहार करू शकता, फक्त जो 1 रुपया आहे म्हणजे जो कलदार आहे तो आपल्याला दुसऱ्याला द्यायचा नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा मनातून श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.